अल्पवयीन मुलीशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित करून सूर जुळल्यानं तिच्याशी लग्न केले. यातून पीडित मुलीस अपत्य झाल्याची घटना शनिवारी उघडकीस आली. हा प्रकार 2021 ते आजतागायत घडला. या प्रकरणी पीडितेच्या जबाबानुसार अक्षय अंबादास पोटाबत्ती, वय 26, सोलापूर यांच्या विरुद्ध अत्याचार आणि बालविवाहाचा गुन्हा नोंदला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडिता ही अल्पवयीन आहे. 2021 मध्ये पीडिता आणि नमूद आरोपीची मैत्री झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. जून 2022 मध्ये दोघांनी एका मंदिरात गुपचूप लग्न केले. त्यानंतर दोघांच्या सहवासातून ती गर्भवती राहिल्याचे डॉक्टरांकडे गेल्यानंतर तपासणीत लक्षात आले. शासकीय रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आल्यानंतर पीडितेचे वय कमी असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. त्यांनी पोलिसांना खबर दिली. त्यानुसार पीडितेचा जबाब घेतला असता सदर पीडितेने सर्व माहिती सांगितली. शासकीय रुग्णालयात ती 11 मे रोजी प्रसूत झाल्याचे सांगण्यात आले. पीडितेच्या फिर्यादीनुसार नमूद तरुणाविरुद्ध बालविवाह कायदा तसेच अत्याचाराचा गुन्हा नोंदला आहे. दरम्यान फिर्याद नोंदवताच सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिव यांनी पीडितेची कैफियत ऐकून घेतली. या प्रकरणी अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक कडू यांनी करीत आहेत.